मित्रांनो, आपण ऐकलं असेल की स्वामी सेवेमध्ये स्वामी सेवेकरांसाठी सांगितलं जातं की अकरा माळी जप रोज कराव्यात. तसं तर एक माळ, दोन माळ, तीन माळ केले तरी चालतं, कारण आपल्या मनापासून मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने आपण स्वामींचा किंवा आपल्या गुरूंचा किंवा कोणत्याही देवांचा जप केला तरी ते पुरे असते. परंतु अकरा माळी का सांगितल्या जातात, अकरा माळी का एवढ्या विशेष आहेत आणि काय असतं अकरा माळी केल्याने काय होतं, ह्याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हीही जर रोज सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस अकरा माळ जप कोणत्याही गुरुचा, तुमचे जेही गुरु असतील त्यांचा, तुम्हाला ज्याही देवावर देवीवर श्रद्धा असेल त्यांच्या किंवा स्वामींच्या, तुम्ही ज्यांच्याही जप केला तर त्याचे भरपूर लाभ आपल्याला होतात. आणि अकरा माळीचे सविस्तर वर्णन केले गेलेले आहे. मित्रांनो, नामस्मरण हीच सर्वात मोठी सेवा असते. मग कोणत्याही गुरुचे, देवाचे नामस्मरण आपण दररोज करायला पाहिजे. नामस्मरण का करायचं, याचा काय फायदा आहे आणि कशामुळे करायचं, कशासाठी करायचं? तर मित्रांनो, नाम हे आकाशापेक्षाही मोठे असते. नामस्मरण केल्याने आपण मागच्या जन्मीचे जे पाप आपल्याकडून नकळत झालेले असतात त्यातून आपली मुक्तता होते आणि अशक्य अशा आपल्या आयुष्यातल्या गोष्टी साध्य होऊ लागतात, सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतात, कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. मित्रांनो, संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराज सांगतात की नाम कीर्तन साधन पै सोफे जळतील पापे जन्मांतरीचे. गगनाहुनी वाड नाम आहे, गगनापेक्षा मोठे नाम आहे. Shree Swami Samarth मंत्र जपावा अहोरात्र, तेथे सर्वार्थ पाहिजे. तर आपण जाणून घेऊया की अकरा माळ जप केल्याने काय लाभ होतात. तर मित्रांनो, जेव्हा आपण पहिली माळ करतो तेव्हा ती पहिली माळ आपल्या गुरुसाठी असते, अर्थातच स्वामी महाराजांसाठी असते. दुसरी माळ मातेसाठी आणि तिसरी माळ पित्यासाठी असते. त्यानंतर चौथी माळ ही आपल्या पितरांसाठी असते. पाचवी माळ कामसाठी असते. सहावी माळ क्रोधासाठी असते. सातवी माळ मोहासाठी असते. आठवी माळ लोभासाठी असते. नववी माळ मत्स्यासाठी असते. दहावी माळ अहंकारासाठी असते आणि अकरावी माळ ही आपल्या स्वतःसाठी असते. पहिली माळ गुरुसाठी, दुसरी तिसरी माळ माता पित्यासाठी, चौथी माळ पितरांसाठी आणि पाचवी माळ आपल्याला कामापासून मुक्तीसाठी, सहावी माळ क्रोधापासून मुक्तीसाठी, सातवी माळ मोहापासून मुक्तीसाठी, आठवी माळ लोभापासून मुक्तीसाठी, नववी माळ मत्स्यापासून मुक्तीसाठी, दहावी माळ अहंकारापासून मुक्तीसाठी आणि अकरावी माळ आपल्या स्वतःसाठी असते. म्हणून अकरा माळी जप केल्याने आपल्या जीवन सफल होतं असं मानलं जातं आणि जीवनातल्या सगळ्या गोष्टी त्या अकरा माळीत येतात. म्हणून मित्रांनो, दररोज सकाळी किंवा संध्याकाळी अकरा माळ जप आपण अवश्य कराव्यात. Shree Swami Samarth.